नमस्कार मित्रांनो, आपल्या अभिनयाने प्रत्येक भूमिका जिवंत करणाऱ्या मराठीतील लोकप्रिय कलाकाराने वयाच्या चाळीसव्या वर्षी या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. छोट्या पडद्यावर रामायण हा कार्यक्रम खूपच लोकप्रिय ठरला. रामायण मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी अशी छाप पाडली होती. जसं मालिकेतील रामाची भूमिका जिवंत करण्याचं श्रेय अभिनेते अरुण गोविल यांना दिलं जातं, तसंच भरतची व्यक्तिरेखा अजरामर करण्याचं श्रेय मराठमोळे अभिनेते संजय जोग यांना दिलं जातं. संजय जोग यांचा जन्म नागपुरात झाला. पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांना अभिनयाची आवड जडली. पुढे ते मुंबईत दाखल झाले. त्यांनी सावळा, जिद्द, मायाबाजार अशा अनेक चित्रपटात विविध भूमिका साकारल्या. त्यांनी हिंदीसह मराठी व गुजराती manoranjan विश्वात स्वतःची छाप पाडली होती. त्यांच्या नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटातील छोट्या भूमिकेलाही प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळालं. त्यांना अनेक चित्रपटात काम करण्याची संधी मिळत असताना रामायण या शोमध्ये भरतची भूमिका साकारण्याची त्यांना संधी मिळाली व त्यांनी या संधीचं सोनं केलं. संजय जोग यांनी साकारलेली भरत ही भूमिका संपूर्ण देशभरात व देशाबाहेरही अत्यंत लोकप्रिय व अजरामर ठरली. मात्र अशा दिग्गज कलाकारांची सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी यकृताच्या आजाराने प्राणज्योत मावळली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते संजय जोग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.